नमस्कार, तुमच्या आमच्या कुकिंग शोमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण झटपट होणाऱ्या पौष्टिक अशा पालक पराठ्याची रेसिपी पाहणार आहोत. तर चला मग रेसिपी बनवण्यास सुरुवात करूया. त्यासाठी येथे मी एक वाटी पालक स्वच्छ निवडून घेतले आहे. आता येथे मी गॅसवर पाणी गरम होण्यासाठी ठेवले आहे. पाणी गरम झाल्यानंतर त्यात आपण
एक टीस्पून मीठ
व स्वच्छ धुवून घेतलेली एक वाटी पालक टाकून घेऊ. आता आपण ही पालक पाच मिनिटांपर्यंत या पाण्यात शिजवून घेऊ. पाच मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता आपली पालक चांगल्या प्रकारे शिजली आहे. आता येथे मी बर्फाचे पाणी घेतले आहे. त्यामध्ये आता आपण शिजवून घेतलेली पालक टाकून घेऊ. असे केल्याने आपल्या पालकचा रंग काळा पडत नाही. पाच मिनिटांनंतर ही पालक आपण या पाण्यातून काढून मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊ. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये चार ते पाच हिरव्या मिरच्या, तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिरच्या कमी जास्त करू शकता. आता आपण हे मिक्सरमध्ये वाटून घेऊ. आता येथे मी एक वाटी गव्हाचे पीठ, एक टेबलस्पून ओवा, चवीपुरते मीठ, एक टीस्पून हळद व मिक्सरमध्ये वाटून घेतलेली पालकची प्युरी टाकून घेऊ. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. आता आपण यामध्ये पाणी टाकून या पिठाचा घट्ट असा गोळा मळून घेऊ. आता आपले पीठ मळून झाले आहे. आता आपण हे पीठ झाकून पंधरा मिनिटांसाठी एका बाजूला ठेवून देऊ. पंधरा मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता आपले पराठ्यांसाठी लागणारे पीठ तयार आहे. आता आपण या पिठातील एक छोटासा गोळा बाजूला काढून त्याचा पराठा लाटण्यास घेऊ. आता आपण या गोळ्याला पीठ लावून याचा पराठा लाटून घेऊ.
आता आपला पराठा लाटून झाला आहे. पराठा भाजण्यासाठी येथे मी गॅसवर तवा गरम होण्यासाठी ठेवला आहे. आता आपला तवा गरम झाला आहे, त्यावर आता आपण पराठा टाकून घेऊ. आता आपण पराठ्यांच्या चारही बाजूने तेल सोडून घेऊ. मी येथे तेलाचा वापर करत आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार तेल किंवा तूप याचा वापर करू शकता. आता आपण हा पराठा दोन्ही बाजूने चांगल्या प्रकारे भाजून घेऊ. आता आपला पराठा दोन्ही बाजूने छान प्रकारे भाजला गेला आहे. झटपट होणाऱ्या पौष्टिक अशा पालक पराठ्याची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.